नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल Forest Zone वन्यजीव रक्षक अशोक तायडे. मित्रांनो, काल आपल्याला एक जिल्हा परिषद शाळेमधून कॉल आला की आमच्या इथं नाग जातीचा साप आहे. आता लोकांना बऱ्याचशी जागरूकता झाली की साप ओळखायला लागले, कारण बरेचसे लोक आहेत की आमचे व्हिडिओ बघून सापांना मारत नाही, आम्हाला डायरेक्ट कॉल करतात. आम्हाला त्याचा गोष्टीचा अभिमान आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, कॉल आल्यानंतर वर्ल्ड फॉर नेचर आमच्या टीमच्या वतीनं आमचे सहकारी मित्र श्री प्रल्हादजी जाधव साहेब तिथं गेले आणि त्यांनी त्या नागाला रेस्क्यू केलं. खरोखरच तिथं नाग होता, लोक ओळखायला लागले. आपण बघू शकताय, किशोरवयीन म्हटलं तरी चालेल, वावगं ठरणार नाही. थोडा छोटा आहे पण आहे, छोटा जरी असला तरी मोठा धमाका करू शकतो, कारण या नागाला जन्मतःच विषदंत असतात. तो छोटा जरी असला तरी तो विषारीच आहे. याच्या आधी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये या सापाबद्दल आपण माहिती दिलेली आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, याचा दंश म्हणजे सीधा गव्हर्नमेंट हॉस्पिटल. याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिकसोबत कार्डिओटॉक्सिक वेनम कंपाऊंड असतं. तर आपण आता याला काय करू मित्रांनो, जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू आणि याला इथं रिलीज करू. आपण या निसर्गामध्ये जवळपास हजारो साप, विषारी, बिनविषारी, शक्यतो आम्ही इथं विषारी साप सोडलेले आहेत. तर कोणी स्टंटबाजी, कुठलाही स्टंट न करता आम्ही निसर्गाचं रक्षण या नात्याने सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून झालं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आपण याला इथं रिलीज करूया. घाबरलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो, बघू शकताय. आपण त्याला एवढं हे करतो, पण तो काही बाहेर यायच्या तयारीत नाही आहे. आपण बघू शकताय, सुंदरसा जीव, त्याची फणी बघू शकताय. त्याच्यामध्ये मित्रांनो हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक म्हणून वेनम आहे. छोटा जरी असला तरी खूप मोठा धमाका हा करू शकतो. तर याला आपण आता जास्त वेळ न घेता याला आपण इथं रिलीज करूया. म्हणजे फन दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. बघू शकता कसा अंगावर येतो. तरी ठीक आहे मित्रांनो, चला, त्याचं रक्षणासाठी तो असं करत असतं, त्याच्या रक्षणासाठी तो असं करत असतं, तर त्या विषयी नाही. आपण त्याला शानदार रिलीज केले आणि पाण्याच्या दिशेने तो गेला. कुठेही साप निघाल्यास डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना. आणि वर्ल्ड फॉर नेचरच्या वतीनं एक महत्त्वाचा संदेश की कोणीही सापांना मारू नये. जय हिंद.